आई, आज काय करायलाय तुम्ही? कोणती भाजी करायलाय?
आज जरा घोळीची भाजी करणार आहे.
घोळीची भाजी? हा काय प्रकार आहे?
हा, ही घोळीची भाजी खेडेगावातच मिळते.
हां, बघू कसले.
छान असते घोळीची भाजी, त्याला औषध बिवषध काही मारलेलं नसते बघ.
हां.
काय आरोग्याला पण लय चांगली असते ही.
हम्म.
खरं ही भाजी करायला एकेकाला जमत नाही.
कशाची फोडणी मारायची याला?
याला फोडणी मारताना मी सांगणार आहे. आता ही भाजी पहिला निवडून घेतली स्वच्छ करून, मग ही चिरायची,
हां. हां. बारीक चिरायची?
जरा मोठी मोठी चिरली तरी पण चालते.
हां हां.
ही चिरायची. एक एक काय करतात लोक, ही भाजी जिगाट असते म्हणून धुत नाहीत, तर ही भाजी दोन वेळा धुयायची.
बर. दोन वेळा धुवायची का?
हा, दोन वेळा धुयायची आणि मग फोडणी मारायची. ही भाजी खाली की नाही तब्येतीला चांगली असते आणि
मी पहिल्यांदाच खाणार आहे, मला माहित नाही कशासोबत खायची.
बाजरीच्या भाकरीबरोबर खायची.
बाजरीची भाकरी.
हा, आणि ही भाजी की नाही शहरात मिळत नाही जास्त, खेडेगावातली जाते विकायला, त्यावेळी खरोखरी भाजी घ्यायची आणि करायची,
हम्म. हम्म. चवीला छान असते.
चवीला पण छान असते. आज माझी तब्येत लय बिघडली आहे, खरोखरी भाजी म्हणून मी आणली आहे.
हां.
ही भाजी खाल्ल्याशिवाय की नाही मला चांगलं वाटत नाही,
<laughs> ठणठणीत होत आहे काय भाजी खायला?
बिना औषधाची चांगली होतोय बघ.
<laughs>
ते बघ सुंदर.
हां.
आता ही भाजी मी कशी धुतो बघ. ही भाजी कनी चिरून धुयायची काय.
हां.
मग आमची शेजारची एक आहे ग,
हम्म.
ती काय म्हणते माहितीये, अगं शोभा तू ही भाजी धुतीस का चिरून?
हम्म. हम्म.
अहो म्हटलं धुयायचीच असते ती भाजी.
हम्म.
तर ती म्हणते नाही, ती भाजी धुतली की जिगट होती.
हम्म. होय, जिगाटच व्हायला आता बघा कसं आलं.
अगं नाही हे बघ, अजिबात ही भाजी जिगट होत नाही बघ, बघितलीस?
हम्म. हम्म.
हे बघ, म्हणून ही भाजी धुयायची असते, म्हणजे ह्याचा कनी चिकाटपणा जातो.
हा.
घोळीच्या भाजीला लसूण आणि हिरवी मिरची घालायची
हा. आणि हे?
आणि ते शेंगदाण्याचा कूट असा मोठा मोठा करून घ्यायचा,
हम्म.
म्हणजे भाजी चांगली होते, जिकट होत नाही.
आता कढई ठेवली का?
कढई ठेवल्या, तेल घालायचं.
थोडंसं घालायचं का ते?
हम्म लसूण जरा दुखवून घालायचा, मोठा मोठा लसूण घालायचा.
हां.
ओली मिरची पहिला टाकायची.
लसूण टाकायचं.
सोपी आहे की भाजी.
भाजी सोपी आहे, खरं आता खायचं आत्ताच्या पोरीसनी ही भाजी करायची माहिती नाही, पण आणत पण नाहीत.
हां.
आणि ही भाजी केल्यावर की नाही
हम्म.
अशी मी सांगतोय अशीच भाजी करायची.
हां.
एवढी भाजी चांगली होती. हरभऱ्याची भाजी जशी लागते की नाही अशी भाजी लागते. असा लसूण कच्च्यावर ठेवायचा, जास्त लसूण भाजायचा नाही.
हम्म. हरभऱ्याची भाजी करूया की आपण एक दिवस.
करूया की. ह्या भाज्यात म्हणजे औषध नसतंय, ह्याच भाज्या खायच्या.
हम्म. केवढं टाकायचं मीठ?
भाजीचे प्रमाण बघून टाकायचं.
चवीपुरतं.
आणि यात पाणी अजिबात घालायचं नाही. हा, पाणी अजिबात घालायचं नाही.
पाणी नाही वापरायचं? लगेच शेंगदाण्याच कूट टाकायचं.
लगेच शेंगदाण्याचं कूट टाकायचं, म्हणजे त्याच्याबरोबर त्याला टेस्ट चांगली येते.
छान दिसायला ना?
हो,
लगेच होते भाजी.
लगेच भाजी होते, कवळीच असते ही भाजी. किती जरी जुन असली तरी ही भाजी लगेच होते.
हां.
आणि याचा पातळ गरगाट तरी लय भारी होतोय.
गरगट
हा
म्हणजे पातळ आमटी सुद्धा होते का याची?
हा, मुगाची डाळ टाकायची.
धुवून घेतली का स्वच्छ?
हा, सगळ्या डाळी धुवूनच घ्यायच्या.
मग आता झाकून ठेवायचं ही भाजी
आता ही झाकून ठेवायची.
किती मिनिटं?
ही भाजी लगेच शिजते. दहा मिनिटं ठेवायची वाफेवर.
हां
याला असं पाणी सुटतंय बघ, पाणी न घालता एवढं पाणी सुटलं तिला.
हां हां आपोआप पाणी सुटते भाजीला.
काय हा, अशी भाजी
मग या अंगच्या पाण्यातच शिजत्या.
शिजते. करून बघा, खाऊन बघा.
नमस्कार मैत्रिणींनो, तर सासूबाईंनी आज बनवली घोळूची भाजी. तर कशी झाली आहे भाजी कमेंट करून नक्की सांगा. तर आई भाजी झाल्याबरोबर बाजरीची भाकरी सोबत कांदा घेऊन भाजीचा आस्वाद घेत आहेत. तर भाजी खरोखरच खूप छान झाली होती. तुम्हीसुद्धा घरी ट्राय करा. व्हिडिओ आवडल्यास नक्की शेअर आणि कमेंट करायला विसरू नका.